छत्रपती संभाजीनगरमधील कमलनयन बजाज रुग्णालयाच्या यशाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला आहे. लिव्हर, किडनी, हृदय, बीएमटी अशा अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया इथे यशस्वी झाल्याने मराठवाड्यासह संपूर्ण राज्यातील रुग्णांना दिलासा मिळतोय. इथल्या तज्ज्ञ डॉक्टर्स आणि सर्जन्सचे ज्ञान, अनुभव, कौशल्य आणि समर्पित भाव यामागे असून रुग्णालय प्रशासनाचा त्यांना भक्कम पाठिंबा आहे. प्रत्येकाला वेदनामुक्त निरोगी आयुष्य मिळावे यासाठी चालवलेल्या या आरोग्य सेवेची यशोगाथा आपण आता झी 24 तास या वृत्तवाहिनीवर पाहू शकता. येत्या रविवारी 30 मार्च 2025 रोजी दुपारी 4:22 हा विशेष कार्यक्रम पाहायला विसरू नका. कमलनयन बजाज रुग्णालय अवयव प्रत्यारोपण यशोगाथा. प्रसारण झी 24 तास वृत्तवाहिनी, रविवार 30 मार्च 2025 दुपारी 4:22.